माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आठ मार्च दोन हजार चोवीस जागतिक महिला दिन या निमित्ताने आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाला ज्यांनी आपल्या कौशल्याने आपल्या कुटुंबाची धुरा मोठ्या जिद्दीने सांभाळली आहे. राजकारणाबरोबरच सामाजिक कार्यात त्यांचा मोठा वाटा आहे. या समाजकार्याच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या कौशल्याने आपले व्यक्तिमत्व जोपासले. त्या आहेत माण खटाव तालुक्याचे धडाडीचे आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनियाताई गोरे. आज आपण त्यांच्याशी मनमोकळे बातचीत करणार आहोत. अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आज जागतिक महिला दिनानिमित्त माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरे यांच्याशी आपण मनमोकळ्या गप्पा मान मारणार आहोत.
नमस्कार. आज आपण आठ मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त चर्चा करण्यासाठी आपण इथं आलोय आणि आपल्या भारतातल्या सर्व, खास करून महिलांना, त्यातून महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना आणि खास करून माझ्या माण खटावच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना, भगिनींना, माता भगिनींना आणि माझ्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. ह्या शुभेच्छा देण्यामागचं सुद्धा एक खूप महत्त्वाचं कारण आपल्याकडे आहे. हा आठ मार्चचा एक दिवस असा आहे की ज्या दिवशी त्यांना काही खास करून आपल्याला प्लॅटफॉर्म निर्माण करता येतात का, किंवा त्यांच्यासाठी काही उद्योग निर्माण करता येतात का, त्यांच्यासाठी काही मनोरंजनात्मक काही कार्यक्रम करता येतात का, त्यांच्यासाठी काही काही दालनं खुली करता येतात का, किंवा त्यांच्यासाठी काही चांगले चांगले उद्योग निर्माण करून त्यांना काही स्वावलंबी बनवता येणं शक्य आहे का, अशा माध्यमातून आम्ही ज्यावेळी काम करतो त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं भाग पडतं. आणि मी जेव्हापासून या माण तालुक्यात आमदार जयकुमार गोरेंची एक पत्नी म्हणून ज्यावेळेला मी प्रवेश केला त्यावेळेला मला असं वाटलं की माण तालुक्यामध्ये महिला खूपच मागं आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचं असं काम करण्यासाठी किंवा त्यांना कोणतंही खुलं करण्यासाठी, मोकळं करण्यासाठी किंवा त्यांना काही त्यांचे काही अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये असलेलं काही स्किल बाहेर काढण्यासाठी कोणतेच माध्यम आपल्याकडं नव्हतं. त्यावेळेला नव्हतं, त्यावेळी टी व्ही नव्हते. त्यावेळेला वीस वर्षापूर्वीची गोष्ट मी बोलते की माण तालुक्यात अजून असं काही कोणत्या पद्धतीचं कुणी सुरुवात केलेली नव्हती.
पण मी ज्यावेळी प्रवेश केला तेव्हा मला असं जाणून आलं की महिला नुसतं शेती करतात, घरदार सांभाळतात, घरातली जनावरं सांभाळतात, मुलं सांभाळतात, याच्या पलीकडं त्यांना कोणतंही माध्यम इथं मोकळं होण्यासाठी नाही आहे. आणि त्यासाठी मला गरजेचं असं वाटलं की खास करून महिलांच्यात काम करणं खूप अतिशय गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी ह्याच्यात हिरारीनं भाग घेतला आणि सुरुवात केली. खरं तर मी जिथून सुरुवात केली या तालुक्यातून, तिथून सुरुवात करण्यापूर्वीसुद्धा मी सांगलीमधून खूप साऱ्या गोष्टी शिकून आलेले होते किंवा सांगलीसारख्या शहरामध्ये खूप महिलांच्यात जे काही उद्योजकता होती, जी काही माध्यमं होती, त्या गोष्टींचा मला चांगला सराव होता आणि त्याचा उपयोग आणि माझ्या आईवडिलांचे संस्कार आणि त्या संस्कारातून माझी जी समाजसेवा करण्याची कला आहे किंवा माझी जी माझ्या मागं आईवडिलांचे जे काही मदत करण्याची जी भावना आहे ती मला इथं उपयोगाला आली आणि ती करत असताना मला खूप गोष्टी सोप्या हो गेल्या. पण बाहेर फिरत असताना ह्या माण खटाव सारख्या दुष्काळी भागामध्ये फिरत असताना खूप अडचणी आल्या आणि त्या अडचणी येत असताना आमदार जयकुमार गोरेंच्या माध्यमातून मी जे काही काम ह्या तालुक्यामध्ये सुरुवात केली, मग ती निवडणुकीच्या माध्यमातून असो असो किंवा प्रचाराच्या माध्यमात असो किंवा अशा सर्व माध्यमातून मला बरंच काही ह्या महिलांचे ज्या काही अडचणी आहेत, प्रॉब्लेम आहेत ते लक्षात आले आणि मी त्या दृष्टीनं काम करायला सुरुवात केली. पहिल्यांदा बचत गट केली, बचत गटाची सुरुवात केली. त्यावेळेला ती सुरुवात करत असताना सर आम्ही खरं सांगतो की गावागावामध्ये जाऊन त्याचं महत्त्व समजावून सांगावं लागलं की त्या कशा पद्धतीनं आपण बचत गटामध्ये पैसे बचत करू शकतो, कशा पद्धतीनं त्यातून आपल्याला कशी कर्ज मिळतात, त्यातून कशा वेगवेगळ्या पद्धतीचं काम शासनाकडून मिळतात आणि शासनाच्या खूप मोठ्या योजना कशा उपलब्ध असतात आणि त्या त्यांच्यापर्यंत कशा पुरवल्या जातील, अशा माध्यमातून अभ्यास करून आम्ही त्या मांडण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केला. मला महिलांनी बरीच साथ दिली आणि इतकं प्रेम ह्या तालुक्यातल्या महिलांनी मला दिलं की हे त्यांना सगळं इतकं नवीन होतं की त्यांना असं उत्साहाने त्या नेहमी ऐकायच्या आणि खरंच इतक्या हुशार महिला आपल्या या सगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत, तालुक्यामध्ये विशेष करून आहेत की दुष्काळाने ग्रस्त झालेल्या, पाणी नसताना सुद्धा कशा पद्धतीनं त्याची उपलब्धता निर्माण होईल अशी शोध घेणाऱ्या अशा महिला मला खरं तर दिसल्या आणि त्यांना मी जाऊन परत एकदा त्यांना काही थोडेसे गोष्टी शिकवल्या आणि मग त्यांना ह्या शासनाच्या ज्या काही योजना आहेत, मग आदरणीय पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारने सुद्धा खूप मोठ्या महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पुरवल्या जातील, किंवा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आपल्या आता सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना सुद्धा त्यांच्यापर्यंत कशा पुरवल्या जातील आणि त्या त्याच्यासाठी आम्ही खूप मोठे प्रयत्न केले. आणि त्यासाठी खरं तर मला माझा एक नवरा म्हणून, माझा माझा एक माझा सहचारी म्हणून आमदार जयकुमार गोरेंचं जे काही सहकार्य लाभलंय ते खूप मोठं आहे. खरं तर म्हणतात की एका यशस्वी पुरुषामागं साथ एक स्त्री असते, पण मी माझ्या दृष्टिकोनातून सांगते की मी जे आज यशस्वी झाले, आज तुम्ही मला ज्या पद्धतीने मुलाखत घेताय एक यशस्वी महिला म्हणून, त्याच्या मागे पूर्णपणे पूर्णपणे माझ्या नवऱ्याचंच अर्थात आमदार जयकुमार गोरेंची खूप मोठी साथ आहे. आणि इथून पुढं खरं तर किती यशस्वी महिला झाल्या असतील तर त्या सगळ्या महिलांच्या मागं त्यांच्यातले हे घरचे पुरुषच असतात हे मला आवर्जून सांगायला आवडेल.
हे पुरुष महिला.
आता तुम्ही म्हणाल की महिलांसाठी तुम्ही काय योजना राबवतायत, तर मोफत गॅस सिलेंडर असतील, सुकन्या योजना असतील, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आत्ताच्या महायुतीच्या सरकारकडून मुलींच्या उत्कर्षाचा अनेक निर्णय घेतलेत आणि शिवाय उच्च शिक्षणासाठी मोफत उच्च शिक्षण देण्यासाठी जी योजना आता राबवली जाते ती खरं तर खूप महत्त्वाची आहे. आणि परत खरं तर ह्या महिलांसाठी किती करावं तेवढं थोडं आहे. मग आम्ही करत हे सगळं करत असताना योजना तर ह्या येतच राहतील, त्या येणार, त्यांना त्या पुरवणं हे आमचं कामच आहे, त्या करतोय आम्ही. पण त्यासाठी आम्ही काही प्रशिक्षण शिबिरं राबवली आणि त्या प्रशिक्षण देण्याचा तो प्रयत्न केला. पण खरं सांगू का, आमच्या महिला ह्या ह्या माण खटाव हा शेतीप्रधान तालुका आहे, हा जिल्हाच शेती करणार आहे. महिलांना त्या शेतीमध्ये काम करण्यासाठी कोणी बाहेरचे मजूर आणण्यापेक्षा घरातल्याच महिलांनी जास्त करून काम करून तिथं खरं तर उत्पन्न काढण्याचं एक खरं त्यांचं एक उद्देश असतो. आणि शिवाय घर घराघरातून गाई म्हशी पाळण्याचा शेळीपालन करण्याचे असे अनेक, कारण धनगर समाज आमच्याकडे खूप मोठा आहे आणि हे उद्योग करतात. आणि तर उद्योग नवीन नवीन आणत असताना खूप अडचणी आता सध्या तरी येत आहेत, पण यांना त्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडणं तसं खूप अवघड आहे. पण त्यातूनही ते उद्योग वेगवेगळे त्या माध्यमातून उद्योग कसे आणता येईल याचा प्रशिक्षण देण्यासाठी आम्ही खूप मोठं कार्य सध्या आम्ही करतोय आणि त्यातून बचत गट चालवतोय. बचत गटामधून येणारी कर्ज त्या त्या सर्व व्यवसायासाठी वापरतोय. आणि शिवाय आम्ही आता नवीन ज्या महिला शेतीमध्ये काम करत नाही पण बाहेरचे समजा पापड असतील किंवा गृहोद्योग वे वेगवेगळ्या पद्धतीचे ते गृहोद्योग सुद्धा करण्यासाठी आम्ही इव्हन गृहोद्योग म्हणजे कलाकुसर करणाऱ्या सुद्धा काही गोष्टी सर आहेत, त्या सुद्धा महिलांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीने आहेत. पर्स बनवतात, पिशव्या बनवतात, वेगवेगळे दागिने बनवतात, ज्वेलरी बनवतात, असे सुद्धा उद्योग आपल्या तालुक्यामध्ये चालू शकतात. त्यासाठीच आम्ही प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. पण हे सगळं करत असताना महिलांचा कल खरं तर शेतीकडे जास्त आहे, जनावरं सांभाळण्याकडे जास्त आहे. त्यालाही मागं कारण आहे, कारण आमदार जयकुमार गोरेंनी तालुक्यामध्ये पाणी आणून हे दुष्काळाचं खूप मोठं जे लागलेला कलंक आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं पुसलाय आणि त्यामुळं शेतीला पाणी आल्यामुळं अजून महिलांचा जास्त करून शेती करण्याकडे कल वाढलेला दिसतोय. पण ज्या महिला शेती करत नाही, बसून आहेत किंवा म्हसवड, वडूज, दहिवडीसारख्या शहराच्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आम्ही नवीन नवीन योजना राबवण्याचं काम सध्या आमचं चालू आहे, त्याचा अभ्यास चालू आहे आणि प्रशिक्षण देणं चालू आहे. आणि त्यातून त्या महिलांच्या कलागुणांना बाहेर काढण्याचं आम्ही खूप मोठं काम करतोय. आणि खरं तर ते श्रेय त्या महिलांनाच दिलं पाहिजे, कारण त्या स्वतःहून धाडसानं पुढे येत आहेत आणि ते मला खूप जास्त आवडायला लागले आता सध्या. कारण आमच्याकडं हळदी कुंकू किंवा मनोरंजनात्मक कार्यक्रम करणं, मग त्याच्यामध्ये सिंगिंग असू दे, काही नाटकाचे छोटे छोटे पॅच असू दे, ते बसवण्याचं खूप चांगल्या पद्धतीनं महिला आता सध्या काम करायला लागले. त्यामध्ये सर्व प्रकारच्या महिला भाग घेत आहेत. मग त्याच्यामध्ये डॉक्टर असू देत, शिक्षक शिक्षिका असू देत किंवा घर हाऊस वाईफ असू देत किंवा अशा वेगवेगळ्या महिला त्याच्यामध्ये भाग घेऊन हिरारीनं भाग घेऊन सगळे कार्यक्रम सादर करतात. तेही मला खूप आवडते. आणि आपलं आपण महिलांना घरातून बाहेर काढण्याचं जे वीस वर्षापूर्वीचं जे काम केले ते आज काम फला त्याला फलरूप असं आलेलं दिसतंय. तर ते काम आम्ही म्हणजे अभिमानानं सांगावं वाटतंय की आम्हाला ते खूप मोठं यश मिळाले आणि त्यासाठी आम्ही खूप कौतुक महिलांचं करेल तेवढं थोडं आहे, ते करतायत. याच्या पूर्वी असं होतं की ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असू दे किंवा नगराध्यक्ष असू दे किंवा जिल्हा परिषदला, यापूर्वी असं नक्कीच होतं, कारण तेवढ्या महिला सक्षम नव्हत्या, धाडसी नव्हत्या, म्हणजे त्यांच्यात तेवढं घरातून बाहेर पडण्याचं अजून त्यांच्याकडे धाडस नव्हतं. पण आज तो तो हा राहिला नाही, भाग राहिला नाही आहे. सगळ्या महिला घराच्या बाहेर व्यवस्थित बाहेर पडतायत. प्रत्येक पद चांगल्या पद्धतीनं त्या, म्हणजे आमचं त्याच्यासाठी खूप त्यांना भरपूर आम्ही शिकवले की तुम्ही जर कुठलं पद घेताय तर ते तुम्ही सक्षमपणे निभावलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हीच काम केलं पाहिजे, तुमच्या नवऱ्याने काम केलेलं आम्हाला चालणार नाही, असं त्यांच्या नवऱ्यांना पण समजावून सांगितलंय आणि त्यांनाही समजावून सांगितलंय.
लुडबुड करता कामा नये.
पण अशाच महिला पुढे येतात की जिला स्वतःला काम करता येतंय. हे खरं तर आताची चांगली गोष्ट झाली. आता असं नाही राहिलेलं की पूर्वीसारखं की सरपंच व्हावं आणि पतीनंच त्या सीटवर जाऊन बसावं, असे दिवस आज राहिलेले नाहीयेत. ही मान खटावची प्रगती आहे. ते रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत तालुक्यात काम करतात, सगळ्या माणसांना भेटतात. सकाळी उठल्यानंतर जिमला जातात, सकाळी पुन्हा जिम झाल्यानंतर बाहेर जनता दरबार भरलेलाच असतो, ते आज म्हणजे तिथंच ते असतात. आणि तिथून पुढं मुश्किलीनं ते जेवायसाठी सुद्धा त्यांना कधी कधी आठवण राहत नाही. तर मला ते मागं लागायला लागते, जेवण करून जा, जेवण करून जा. पण मग जेवतात थोडंसं. मग आता तुम्ही मला सांगा की यातला कुठला वेळ ते मला देतील? म्हणजे तिथून जेवण झालं की ते पुन्हा सगळ्या त्यांच्या कार्यक्रमांसाठी, त्यांच्या सगळ्या कामांसाठी किंवा ते बाहेर पडतात. यातून कुठला वेळ ते मुलांना देतील किंवा मला देतील हा विषय खूप वेगळाच आहे. पण कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज हा शब्द असा आहे की तो प्रत्येक राजकारणी स्त्रीला भोगावाच लागतो किंवा तो समजून घ्यावाच लागतो. त्याच्याशिवाय माणूस कधीही मोठा होत नाही. मोठा म्हणण्यापेक्षा त्यांच्या हातून मग ही जनतेची सेवा होणारच नाही. आम्ही जर अडवून घरात ठेवलं तर त्यांनी बाहेर जावं कुठं? आणि ते आम्ही अडवून ठेवलं तर ते इतके कामानं झपाटलेले आहेत की ते आमच्यासाठी तसा वेळ ते स्वतःच देऊ शकत नाही. ती तक्रार तर आमच्या प्रत्येक राजकारणी पुरुषाच्या घरातल्या बायकोची असेलच, त्याच्यात कोणताही वाद नाही. कुठेही कुठेही जा तुम्ही, ते आहेच. पण मुलांच्या, तुम्ही म्हणालात तसं मुलांच्या दृष्टीनं बघाल तर ते निर्णय त्यांना कधी कधी आपला मुलगा कितवीत आहे हे सुद्धा कधी कधी माहित नव्हतं. म्हणजे मला ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटायचं की अहो तो आता आपला दहावीला आहे, तर ते कधी कधी आठवीला आहे म्हणून सांगायचे, कधी कधी सातवीला आहे म्हणून सांगायचे. म्हणलं अहो नाही, तो दहावीला गेला, गेला काय गेला. <laughs> म्हणजे इतके त्यांनी म्हणजे मुलांना विचारपूस करणं हे करत होते ते दिवसा म्हणजे दिवसात नाही, पण दोन चार दिवसातून कधीतरी मीच म्हणायचे की तुम्ही मुलांना चौकशी करा, थोडंसं विचारा काहीतरी, किंवा आजारी पडले तरच ते खास करून चौकशी करायचे की अरे सांभाळून राहावा किंवा असं करा किंवा एवढं. पण अ, वर्षातले सात दिवस मात्र माझं त्यांच्याकडे खूप मोठं अ, अ, म्हणजे असं असायचं की सात दिवस आम्हाला दिले पाहिजेत वर्षातले, एवढंच मी त्यांना मागितलेलं होतं. एक तर आमच्या चौघांचे वाढदिवस, एक ॲनिव्हर्सरी आणि गणपती उत्सव आणि दिवाळीचं लक्ष्मीपूजन.
सात दिवस तुमच्यासाठी तीनशे पासष्ट
सात दिवस त्यांनी फक्त आमच्यासाठी द्यावं एवढी एकच मी इच्छा बाळगून आजपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही कॉम्प्रोमाइज केलेला आहे. अं, पण एक चांगला नवरा आणि एक चांगला अं, बाप कोण होऊ शकतो तर आमदार जयकुमार गोरे. एक माणूस कुठं कुठं जाईल आणि तालुक्यातली अ, जनता, तालुक्यातली लोक इतकं भाऊंच्यावर प्रेम करतात की हे अगणित प्रेम आहे. तर प्रत्येकाची भावना अशी आहे की अगदी अ, मोठ्या कार्यक्रमापासून छोट्या कार्यक्रमापर्यंत आमच्याकडं भाऊंनी उपस्थिती लावली पाहिजे. पण ह्या तालुक्यात आपला खरं तर सर बघायला गेलं तर पूर्वीचा तालुका आणि आताचा तालुक्यातला फरक तुम्ही कंपेअर केला तर खूप मोठा मोठं अंतर आहे त्याच्यामध्ये, की ते काम करत असताना त्यांना खूप वेळ द्यावा लागतो.
खूप आहे.
मग अं, विधान भवनातलं काम असू दे किंवा अं, बाकीच्या सगळ्या ह्या रस्त्याचं काम असू दे, पाण्याचं काम असू दे, अं, आपले बंधारे असू देत किंवा हे सगळ्या मंजुरींसाठी जो वेळ द्यावा लागतो तो खरं तर खूप मोठा आहे. ते काम करत असताना त्यांना अं, घराघरामध्ये जाऊन अं, सगळ्यांचे कार्यक्रम अटेंड करणं किंवा लग्न अटेंड करणं किंवा वाढदिवस अटेंड करणं किंवा बारसं, म्हणजे इतकं लोकांच्या अपेक्षा अशा आहेत की छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा भाऊनी आलं पाहिजे. आणि एवढं करून परत तुम्ही आम्हाला घरातल्या ज्येष्ठ लोकांना पण भेटायला भाऊनी आलं पाहिजे, आजारी माणसांना भेटायला आलं पाहिजे किंवा असं त्यांच्या खूप भावना आहे. तो एक घरातली व्यक्ती आहे, तर घरातल्या व्यक्तीला आपण कसं म्हणतो की नाही तुम्ही थांबलंच पाहिजे, आलंच पाहिजे. अं, अशा याच्यातून हे कुटुंब जे लोकांनी भाऊनी मांडले, संपूर्ण माण खटावला किंवा आता जिल्ह्याला म्हणाल तर तुम त्याच्यात काही वावगं नाही, असं जे हे कुटुंब मांडले या कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखांनी कुठंही आपल्याकडं यावं असं वाटणं साहजिक आहे आणि म्हणून ते त्यांना तो वेळ अपुरा पडतोय. आणि मग मी एक त्यांची सहचारिणी म्हणून मी त्यातला अर्धा भाग उचलते आणि मग माझ्या वाट्याला ती सगळी कामं आली. खरं तर काम भाऊंचंच आहे, भाऊ सगळं हे केलं, भाऊंच्यावरच प्रेम करणारी माणसं आहेत. मी खरं तर आयत्या पिठावर रेघोट्या ओढते, पण त्यांना साथ देते <laughs> आणि ती साथ अशा पद्धतीनं मला देणं गरजेचं आहे. मागं कोणी नाही आपल्याकडे येणार.
किंवा हे भाऊंच्यापासूनच राजकारणाला सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळं आपणच काम केलं तर ते काम होणार आहे असं असल्यामुळं मला तो भाग पन्नास टक्के उचलावा लागतोय. आणि ते उचलत असताना भाऊंच्या बरोबरीनं सगळा माझा दिवसाचा वेळ त्यात जातोय. मुलं आता मोठी झाली, मुलांना काही तशी आमच्या दोघांची आवश्यकता आता सध्या तर नाही, म्हणून आम्ही पूर्णपणे दोघांनाही दोघांनीही तालुक्याला वाहून घेतले आणि ते काम करत जातोय. एखाद्या गावात कधी कधी भाऊ म्हणतात की ती त्या गावात जाऊ नये, मला ॲब्सोल्युटली माहित नसतं की त्या गावात कशासाठी जायचं आहे. तिथं शून्यापासून सुरुवात असते साखरे सर, की मला गावात का जायला सांगितलं. भाऊंना विचारते मी काय काम करायचं जाऊन, म्हणतात जा जा तुम्ही, तुम्हाला कळेल तिथं गावात गेल्यानंतर. म्हणजे मी तिथं अक्षरशः कार्यकर्त्याला एखाद्या भेटून कशासाठी भाऊनी पाठवलंय ह्याचा सुद्धा शोध मला घ्यावा लागतो तिथं, आणि मग पुढं काम करायला लागते. अशा पद्धतीचं भाऊंचं सांगणं असते मला, तेही करते. म्हणजे जे पडेल ते काम करण्याची माझी तयारी असते. मग त्याच्यामध्ये माझ्याकडे दोन स्कूल आहेत, त्या स्कूल मी चांगल्या पद्धतीने आज चालवते. माझी स्कूलची मुलं सुद्धा खूप चांगली हुशार आहेत, शंभर टक्के रिझल्ट लागतो दहावीच्या मुलांचा, आणि सगळी मुलं ऑफिसर पदावर जातात. म्हणजे माझ्या शाळेतले शिक्षकही चांगले आहेत, शिक्षिकाही चांगल्या शिकवतात आणि त्यांच्याकडनं मी तेवढं करून पण घेते. म्हणजे ह्या सगळ्या व्यापातून तिथं थोडासाच वेळ देते. खरं तर सक्षम माझे शिक्षकच आहेत आणि मुलं त्यातूनही आवडीनं आपल्या स्कूलमध्ये शिकतात, तेही माझ्यासाठी खूप मोठं आहे. आणि ते करत असताना मग मग आमचं गावाच्या काही गोष्टी असू देत, त्यासुद्धा माझ्याच वाट्याला येतात आणि त्याच्यामुळं मग जे पडेल ते काम करण्याची माझी तयारी असते. त्यामुळं मी कुठंही माघार घेत नाही. या आठ मार्चच्या दिवशी जागतिक महिला दिनानिमित्त मला तुमच्या माध्यमातून महिलांशी खरं तर संवाद साधण्याचा खूप मोठं संधी मिळाली आणि त्यासाठी परत एकदा तुमच्या सर्वांचे आभारी आहे मी. अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही मला बोलण्याची संधी दिली आहे आणि खरं तर चांगला पॅट प्लॅटफॉर्म मला मिळाल्याचा आनंद वाटतोय. पण तरीही परत एकदा ह्या जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व मैत्रिणी, माण खटावच्या सर्व महिला भगिनी या सर्वांना, माता भगिनींना सर्वांना माझ्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
आताच आपण मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरे यांच्याशी आपण मनमोकळ्या गप्पा जागतिक महिला दिनानिमित्त मारल्याने त्यांनी आपल्या माणदेश माझा या चॅनलला दिलखुलासपणे आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या. आणि मॅडम, आपण खूप खूप छान आमच्याशी बोललात, त्याबद्दल माणदेश माझा यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपलं आभार. धन्यवाद.